भारताचा स्टार फलंदाज विराट कोहलीनं कसोटी cricket ला बाय बाय केल्यानं एका पर्वाचीच समाप्ती झाली. विराटनं 123 सामन्यांमध्ये तब्बल 46.85च्या सरासरीनं 9230 धावा पटकावल्या. 10 हजारी मनसबदारी होण्याच्या मार्गावर असतानाच विराटनं अचानक रिटायरमेंट घेतल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जातं. विराटची संस्मरणीय कारकीर्द, सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, राहुल द्रविडच्या रांगेत जाण्यामध्ये त्याला आलेलं अपयश आणि त्याच्या निवृत्तीची नेमकी कारणं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजे महाडिक, बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. विराट आणि विक्रम हे अलीकडच्या काळातलं समीकरणच मानलं जातं. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या पावलावर पाऊल टाकत विराटनं cricket मध्ये अनेक विक्रम प्रस्थापित केले. म्हणूनच शतकांचा बादशाह म्हणूनही त्याच्याकडे पाहिलं जातं. कसोटीत विराटनं जवळपास 30 शतकं आणि 31 अर्धशतकं नोंदवलीत. भारताकडून सर्वाधिक 7 द्विशतकं ठोकणारा कर्णधार हा विक्रमही त्याच्यावर दिसतो. सुनील गावस्कर यांच्या नावावर 4, सचिन तेंडुलकर आणि वीरेंद्र सेहवागच्या नावावरती 6, तर राहुल द्रविडच्या नावावर 5 द्विशतकांची नोंद आहे. हे बघता विराटचा क्लास लक्षात येतो. विराट हा खरं तर स्टायलिश फलंदाज. त्याचं टेक्निक जितकं लाजवाब तितकाच डान्सही बघण्यासारखा. वन डेमध्ये त्यानं तब्बल 51 शतकं फटकावलीत. त्याच्या वन डेतल्या एकूण धावा आहेत 14,181. खरं तर विराटनं कसोटीतही 10,000 धावांचा टप्पा ओलांडणं अपेक्षित होतं. विराटचा क्लास त्या तोडीचा नक्कीच होता, पण क्षमता असूनही विराटला हा मैलाचा दगड पार करता आला नाही. कसोटी cricket चं महत्त्व काय हे विराटला चांगलं ठाऊक होतं. मात्र मागच्या 4 ते 5 वर्षात कसोटीत त्याला म्हणावी अशी कामगिरी करता आली नाही. मागच्या 39 कसोटीत त्यानं 31च्या सरासरीनं केवळ 3 शतकं आणि 9 अर्धशतकं केली. त्यात गौतम गंभीरचं आणि त्याचं फारसं पटत नव्हतं. शिवाय रोहित शर्मानं 4 दिवसांपूर्वी कसोटीला अलविदा केलेला, त्यामुळं कसोटीमधून निवृत्त होण्याचा त्याचा निर्णय पक्का झाल्याचं बोललं जातं. तसं पाहिलं तर विराटचा खेळ अजून बराच शिल्लक आहे. पुढची one day world cup Virat सहज खेळू शकतो. सध्या वन डेवरच लक्ष केंद्रित करावं असा विचार विराटनेही केला असावा. ते बघता आत्ता त्याची पुढची कारकीर्द कशी असणार, वन डेच्या पुढच्या मॅचेस तो गाजवणार का, याकडं cricket शौकीनांचं लक्ष असेल. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनं cricket मध्ये एक युग निर्माण केलं. सचिनचे विक्रम तोडले तर विराटच तोडू शकतो असं म्हटलं जायचं. काही नवे विक्रम विराटनं केले पण, पण सचिनच्या धावांचा विक्रम तोडणं आता विराट करता तितकंसं सोपं राहिलं नाही. कसोटीत सचिनच्या नावावर 51 शतकं आणि 15,921 धावा होत्या. हे दोन्ही विक्रम तोडणं विराटला शक्य झालं नाही. उलट या दोन्ही विक्रमांपासून तो कोसो दूर राहिल्याचं दिसतं.
वन डेमध्ये सचिनच्या नावावर तब्बल 18,426 धावा आहेत. हा टप्पा गाठण्यासाठी विराटला आणखी 4 ते 4,500 रना कराव्या लागतील. त्यासाठी त्याला आपला फिटनेस आणि फॉर्म चांगला ठेवावा लागेल. या प्रकारात सचिनच्या नावावर 49 शतकं आहेत. हा विक्रम मात्र विराटनं आधीच मोडलाय. कसोटी cricket म्हटलं की सुनील गावस्कर यांच्या पाठोपाठ सचिन, द्रविडचं नाव घ्यावं लागतं. द्रविडच्या नावावरही कसोटीत 13,288 धावा आहेत. पण गावस्करानंतर जे सचिन द्रविडला जमलं ते विराटला जमलं नाही, तेही क्षमता असून. काही विक्रम चुकतात. विराटचा हा विक्रमही चुकल्यासारखा वाटतो. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.